Hello friends, you are watching Dnyanradha Creation channel, YouTube channel. I am Ganesh Phulambrikar. नेहमीचं इंट्रोडक्शन झालं. तक्रार आहे राव तुमच्याबद्दल. एवढं प्रेम करता, एवढे व्ह्यूज देता, एवढे लाईक्स देता आणि सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायचा कंटाळा करता. आमा यार, प्यार किया है तो पूरा करो, आधा मत करो, मजा आएगा. कसं आहे ना, सबस्क्रिप्शनमुळे तुमचं काही नुकसान होणार नसतं, आम्हाला हुरूप येतो. हे म्हणतात ना, तेरा तो कुछ नहीं जाता, जो भी आता है वो मेरा आता है, तसं आहे ते. बघा, डेव्हलपमेंट उद्यापासून दिसली तरी मला आवडणार आहे. तर आपला भाग चाललाय कथासागर. आज एक वेगळीच कथा, सुडाग्नी. हे माणसाच्या मनात बसलेला सूड किती वाईट असतो किंवा कुठपर्यंत जाऊ शकतो. या कथेची सुरुवात होते ना ते एका निबिड अरण्यात, इसवी सन 5000 वर्षापूर्वीचं घनदाट अरण्य. अरण्याच्या आजूबाजूला भाले बरच्या घेऊन येते लोक उभे असलेली दिसतात आणि मागून हाकाटी येते, राजाधिराज कुटुंब नरेश शिकारी करता येत आहेत. हाकारे येथे पळायला सुरुवात करतात. ते राजासाहेब साधारण 40चा पण तरणा बांड, गौरवणीय राजा, धिप्पाड, अंगाने सशक्त, घोड्यावरनं पांढरा शुभ्र घोड्यावरनं मान टाकून येत असताना दिसतो सगळ्यांना. सगळे लोक असे बाजूला होऊन थकून बघत असतात.
या नरेशाची म्हणजे ताकदच भरपूर असते. अजस्र हत्तींचे बळ असं घेऊन तो अरण्यात प्रवेश करतो. त्या अरण्यात त्याचा घोडा पुढं जातो, मागची लोकं मागं राहतात. राजा असा पूर्ण त्वेषाने घोडा चालवत असतो की त्याला आज शिकार कुठली तरी मोठी करायची. असं जात असताना तो एका तळ्याकाठी पोचतो. हा मस्त दृश्य असतं. चारी बाजूनी झाडं, झुडपं, हिरवा निसर्ग, मध्ये मस्त निळा जलाशय. तसं त्या जलाशयाकडं पाहत असताना अचानक त्याला दिसतं की एक रूप यौवना गौरांगी दिसणारी एक स्त्री, सुंदर स्त्री, जिच्यावर मन मोहून जाईल, ती तळ्याशेजारच्या खडकावर बसून ध्यानधारणा करते. तो हसतो, अगं वेडे, हे काय ध्यानधारणेचा वेळ आहे का? हे वय तर रतिक्रीडेचं आहे, जीवनाचं अत्युच्च सुख उपभोगण्याचं आहे. असं म्हणत तो घोडा दुडक्या चालीनं तिच्या शेजारी आणून उभा करतो. ती मदलसाची डोळे उघडते. थांब नरेश, तुझा कुटील हेतू माझ्या लक्षात आलेला आहे, पण लक्षात ठेव, मी ऋषीपत्नी आहे. ऋषिकन्येला राजानी अभय द्यायचा असता, स्पर्श करायचा नसतो. पण म्हणतात ना, ज्याच्या डोक्यात विषय वासना गेलेली आहे तो ऐकतो कुठला? तो तसाच तिला उचलतो आणि शेजारच्या गुहेत घुसतो. दोघांचे खूप वादविवाद होतात, झगडणं होतं आणि शेवटी ऋषिकन्येला हार मानावी लागते. जसजशी ती विव्हळ होईल तसतसा राजाचा उन्माद वाढत असतो. तो कमरेला खोचलेली तलवार काढतो. म्यान केलेली तलवार उपसली गेल्यानंतर सरकन फिरते आणि ऋषिकन्येच्या पाठीवर एक वळ उठवत तिची कंचुकी तुटते.
ती आपली अब्रू झाकत असतानाच तलवार दुसऱ्यांदा फिरते आणि ऋषिकन्येच्या कमरेवर रक्ताचा ओहळ येत असतानाच आजूबाजूला बसलेली पण वस्त्र तुटून बाजूला पडतात. ती ओढत असतानाच कुटुंब नरेश तिच्यावर बलात्कार करतो, पाशवी अत्याचार करतो. स्वतःची विषय वासना संपल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की हे जर ऋषीवर्यांपर्यंत पोचलं तर त्याच वेळेला विपन्न अवस्थेत पडलेली ती स्त्री त्याला सांगते, मी तुझा सूड घेईन, आज ना उद्या मी तुझा सूड घेईन, याच्यापेक्षा वाईट तुला हलाल करेन तुझे. कुटुंब नरेश विचार करतो की हिचं आता करायचं काय. त्याच्या लक्षात येतो पलीकडे एक खड्डा पडलेला आहे. तो पटकन उचलतो, तिला त्या खड्ड्यात टाकतो आणि वरनं माती लोटायला सुरुवात करतो. दुर्दैवाने तिचा आत्मा पूर्ण मुक्त झालेला नसल्यामुळं तो मातीबरोबर त्या मातीत अडकून राहतो. आपण केलेलं कृत्य जगापासून लपलंय या खात्रीत कुटुंब नरेश घोडा काढून परत निघून जातो. राहतो त्या मातीखालती दडलेलं क्षीण शव आणि तो क्षीण आत्मा, त्या वेदना, तो एक विखारी अनुभव आणि तिचा पेटलेला सुडाग्नी, मनाची झालेली लाही लाही, शरीरावर झालेले अत्याचार, सगळं त्या जमिनीनं गिळून टाकलेलं असतं. तो आत्मा तसंच त्या सुडाग्नीची राखण करत तिथं थांबलेला असतो. वर्षामागून वर्ष निघून जातात. त्या आत्म्यालाही असं होतं की आता कधी येणार तो दिवस, परमेश्वराने आपल्याला न्याय दिला पाहिजे, मला न्याय हवा आहे. हळूहळू ते जंगल निमतं. जंगलाच्या जागी छोटी छोटी गावं येतात. त्या भागाच्या जवळ बसलेलं जे गाव असतं त्या गावातनं एक दिवस तिथं काही मुलं खेळायला आलेली असताना ती धरणी कंपमान होताना दिसते.
त्या धरणीमधनं किंचाळी ऐकू आल्यासारखं होतं. मुलं घाबरून पळून जातात गावात. ते गावात न येतात त्यावेळेला तिथं ते तिथल्या ग्राममुख्याला सांगतात की बुवा असं असं झालंय, तिथे धरणी कंप पावते, कंपायन होते, आवाज येत आहेत, पण त्याचं कुणीच रहस्य शोधू शकत नाही. ग्रामप्रमुख तिथं येतो, तो त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर एवढं सांगतो की ह्या इथं काहीतरी अघटित घडलेलं आहे आणि कुणाचा तरी खून करून इथं गाडलेलं आहे. हा भाग निषिद्ध करा, या भागात कुणीही येऊ नका. त्या भागाच्या चारी बाजूने सुमारे 4 एकरावर चारी बाजूनं तटबंदी निर्माण करण्यात येते आणि हा भाग निषिद्ध आहे असं त्याच्यावर लिहिलं जातं. सगळ्या गावकऱ्यांना, आसपासच्या पंचक्रोशीतल्या गावांना कल्पना दिली जाते की या भागाकडं जायचं नाही. तरी एक दिवस एक पांथस्थ कल्पना नसताना तिथं जातो. दुसऱ्या दिवशी त्याचं बोचकारलेलं तुटलेलं शरीर सापडतं, ज्याच्यात प्राण नसतो. गावकरी आश्चर्यचकित होतात. परत ते येऊन जातात. परत एक साधू बाबांना बोलवलं जातं. ते त्यांच्या याच्यानुसार त्या ऋषिकन्येला तिथं बंदिस्त करतात आणि आदेश देतात की तुझा बळी आल्याशिवाय तू इतरांचे बळी घ्यायचे नाही, कारण त्यामुळं इतरांचे जे सुप्त सुडाग्नी आहेत ते तुझ्यावर येऊन पडतात, मग तू तुझा बळी न घेताच मरशील. ते त्या ऋषिकन्येलाही पटतं. शांत होती ती. परत काही वर्ष जातात. ती गावांचं रूपांतर शहरांमध्ये झालेलं असतं. साधारण 4-4.5 हजार वर्षानंतर तिथे एक येतो अमित नावाचा बिल्डर.